MD news, दिशा परिवर्तन.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत_पाटील यांच्या वतीने प्रत्येक वर्षीप्रमाणे बजेट_पे_चर्चा अर्थात महाराष्ट्र राज्याचा अंतरिम अर्थसंकल्पाचे थेट प्रक्षेपण DVP square Pandharpur येथे पंढरपूर mangalwedha येथील मान्यवरांसोबत पार पडले. पुढे निवडणुका असून देखील सामान्य नागरिकांचे काही देऊ शकले नाहीत. केवळ गाजर दाखवणारा हा अर्थसंकल्प आहे. या बजेटमध्ये सर्वसामान्य नागरिक, शेतकरी त्यांच्यासाठी कोणत्याही ठोस उपाययोजना दिसत नाहीत. अर्थसंकल्पाच्या नावाखाली सरकारने 99,000 कोटी महसुली तुटीचे बजेट मांडले आहे. यापूर्वी देखील अशाच प्रकारे 17,000 कोटी तुटीचा अर्थसंकल्प मांडला गेला. आधीच्या कामांचे आणि घोषणांचे काय झाले, किती कामे पूर्णत्वास गेली याचा आधी शासनाने खुलासा केला पाहिजे. या अर्थसंकल्पात पंढरपूर, mangalwedha व सोलापूर जिल्ह्यास भोपळा मिळाला आहे. विमानतळासाठी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली, परंतु बजेटमध्ये निधी दिला नाही, ही खेदाची बाब आहे. तसेच माझ्या पंढरपूर मंगळवेढ्यातल्या उपसा सिंचन योजनेसाठी या बजेटमध्ये निधी नाही दिल्यास 24 गावातली लोक कर्नाटक राज्यात जाण्याचा व लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचे गावोगावी ठराव झाले. सत्ताधारी पक्षाचे आमदार असून देखील उपसिंचन योजनेस निधी मिळवण्यात अपयशी ठरले. तसेच महात्मा संत बसवेश्वरांचे स्मारक व संत चोखामेळा यांच्या स्मारकास पंढरपूर विकासाला एकही रुपया निधी तरतूद केला नाही. आमदार हे भाजपचे सत्ताधारी असून आमदारांना निधी दिला जात नाही, त्यामुळे आमदारांना किती किंमत आहे हे यावरून स्पष्ट होते. आमदारांना सरकारमध्ये किंमत नाही असा आरोप अभिजीत_पाटील यांनी केला आहे.
माझ्या दृष्टीने तर सोलापूर जिल्ह्याला, पंढरपूरला, मंगळवेढ्याला मिळालेली दिसत नाही. आणि यामध्ये एक 99,000 कोटी रुपयेचा तुटीचा अर्थसंकल्प हा सादर केला आहे आणि यामध्ये कोणती नवी योजना, कोणताही नवीन भाग किंवा यामध्ये कसल्याही पद्धतीचा काहीही समावेश असल्यासारखं दिसत नाही. काही तुटपुंज्या गोष्टी मात्र त्या ठिकाणी केल्यात, त्या ज्या चांगल्या आहेत त्या चांगल्याच आहेत, परंतु असा काही फारसा इफेक्टिव्ह असा वाटला नाही.
पंढरपूर मंगळवेढ्यासाठी काय दिलं आहे अर्थसंकल्प?
या अर्थसंकल्पामध्ये खऱ्या अर्थानं जे अपेक्षित होतं की पंढरपूर तीर्थक्षेत्र विकासाच्यासाठी, मागे जसं मंदिराच्या विकासासाठी, पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर नाही, परंतु पंढरपूरच्या विकासासाठी विशेष तरतूद होईल. कारण बाहेरच्या काही तीर्थक्षेत्रासाठी सप्तशृंगीगड असेल, त्या ठिकाणी एकविरा देवी असेल, माहूरगड असेल, अशा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी तरतुदी केल्या, परंतु पंढरपूरच्या विकासासाठी कोणतीही निधीची तरतूद झालेली या अर्थसंकल्पात दिसत नाही. महाराष्ट्राचं आराध्यदैवत असताना देखील पंढरपूरकडे दुर्लक्ष होताना ह्यातून दिसतंय. mangalwedha येथे बसवेश्वर स्मारकाचा 21 वर्ष वास्तव्य असणाऱ्या बसवेश्वर महाराजांचं मंगळवेढ्यामध्ये असताना राष्ट्रीय दर्जाचं त्या ठिकाणी आपल्याला स्मारक करणार अशी मागे 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी घोषणा झाली, परंतु ह्याचा आजच्या यामध्ये काहीही त्या ठिकाणी नाही आणि त्याचं प्रत्यक्षात काम नाही सुरू. या अर्थसंकल्पात अपेक्षित होतं की mangalwedha उपसा सिंचन योजनेला जी 35 गावांनी त्यात आता 24 गावं उर्वरित, त्या 24 गावासाठी निधी मिळेल आणि मोठा कांगावा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होत होता, परंतु या अर्थसंकल्पात त्याला देखील त्या ठिकाणी कोई मिळालेलं नसल्यामुळं या अर्थसंकल्पातून काही मिळालं नाही. महाराष्ट्रातल्या कित्येक विमानतळाचा त्या ठिकाणी विकास होतोय, परंतु सोलापूरची चिमणी पाडली सिद्धेश्वर कारखान्याची, परंतु सोलापूरच्या विमानतळाला देखील काही तरतूद नाही आणि विमानसेवा होण्याबद्दल देखील वाक्यता नाही. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याला, mangalwedhaला, पंढरपूरला काहीच मिळालं नाही असं ह्या अर्थसंकल्पनातून दिसतंय आणि कोणतंही काम त्या ठिकाणी पंढरपूर, mangalwedha आणि सोलापूर जिल्ह्याला झालंय असं यातून जाणवत नाही. शेतकऱ्यासाठी तर खूप मोठी निराशाच या ठिकाणी आहे, कारण दुष्काळजन्य परिस्थिती आहे. मंडलं त्या ठिकाणी दुष्काळात जाहीर केलेत, परंतु दुष्काळावरती काय उपाययोजना करणार आणि दुष्काळासाठी काय योजना असेल ही देखील या अर्थसंकल्पात सादर केली नाही. खरं तर दुष्काळ हा खूप मोठा आहे. छावण्या त्या ठिकाणी 19 सालापासून जे त्या ठिकाणी बिलं दिलेली नाही त्याची गोष्ट नाही, पुढं चारा छावण्या चालू करणं, चारा डेपो चालू करणं, दुग्ध व्यवसाय असेल, जनावरांसाठी असेल, माझ्या शेतकऱ्यांसाठी कोणत्याही बाबतीत त्यामध्ये दिसत नाही आणि निराशाजनक हा शेतकऱ्यांच्यासाठी अर्थसंकल्प आहे. सगळ्यात गंभीर बाब अशी आहे की 24 गावातल्या सर्व ग्रामस्थांनी कर्नाटकला आम्हाला जाण्यास परवानगी द्या असा मार्ग काढून लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा देखील त्या ठिकाणी एकमुखी केलेला असताना ह्या सरकारला ह्यातून जाग आली नाही. ह्या लोकांचा अंत किती पाहायचा आहे आणि आज त्या ठिकाणी ह्या अर्थसंकल्पात कसल्याही बाबतीत तरतूद झाली नसल्यामुळं खऱ्या अर्थानं ती सगळी 24 गावची लोकं असंतोषित झालेत. ह्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकारच यावं लागेल, कारण महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून, टेंभू म्हैसाळच्या माध्यमातून 11 गावांना आता ती 19 गावापर्यंत योजना त्या ठिकाणी काही अंशी सुरुवात झाली आहे, तिला देखील विस्तारित करणं गरजेचं आहे. परंतु महाविकास आघाडीच्या काळामध्ये कुठल्या ना काही माध्यमातून त्या ठिकाणी 35 गावापैकी 11 गावाचा प्रश्न मार्गी लागला आहे. 24 गावाचा जर आपल्याला प्रश्न मार्गी लावायचा असेल तर महाविकास आघाडीचं सरकार आणि शरदचंद्र पवार साहेबच त्या ठिकाणी आपल्याला पाणी देऊ शकतात.
MD news दिशा परिवर्तन.